तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मग तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे Mahatransco मार्फत Amravati येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 13 डिसेंबर 2024 पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर 2024 राहणार आहे. यासाठी Amravati जिल्हा अधिवास असलेल्या पात्र उमेदवारांनी जे आहे यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे इस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी दिलेला आहे E011727000169. यावरती जे आहे तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी एकूण 25 रिक्त जागा आहेत मित्रांनो Apprentice च्या. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान 10वी पास तसेच NCVT मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण असलेला पाहिजे. यामध्ये पॉईंट नंबर 2मध्ये काही दस्तऐवज त्यांनी दिलेले आहे. या दस्तऐवजाचे झेरॉक्स प्रती जे आहे तुम्हाला एका ऑफलाईन अर्जासोबत जोडून त्यांना संबंधित कार्यालयामध्ये पोस्टाने किंवा स्वहस्ते पाठवायचे आहेत. यासाठी जे आहे इतर माहिती खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो ऑफलाईन अर्जासंदर्भाची, तर त्याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. त्याआधी जे आहे पॉईंट नंबर 8मध्ये त्यांनी दिलेलं आहे की उमेदवाराचं जे नाव आहे प्रोफाईलवरचं ते आणि 10वी व ITIच्या मार्कशीटवरचं जे नाव आहे हे सारखं असलं पाहिजे. त्यामध्ये आधार कार्डावरचं जे नाव आहे ते सुद्धा टॅली केलं जाईल. तर अशा प्रकारे दिलेलं आहे. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी किमान 18 वर्ष जास्तीत जास्त 38 वर्ष यापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 वर्षाची अट जी आहे शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये तुमची जी निवड आहे 10वी आणि ITIच्या गुणांच्या सरासरीच्या आधारे जे आहे करण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो तुमच्या आरक्षणाच्या आधारे जे आहे प्रवर्गनिहाय निवड केली जाईल. यासाठी जे आहे मित्रांनो जे ऑफलाईन अर्ज जो आहे तो प्रपत्र अ मध्ये त्यांनी दिलेला आहे. तो प्रपत्र अ भरून त्यासोबत मुद्दा क्रमांक 2 मध्ये दिलेले कागदपत्र तुम्हाला झेरॉक्स प्रतीमध्ये सेल्फ अटेस्टेड करून जे आहे संबंधित कार्यालयात पाठवायचे आहे. यासाठी कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. कार्यकारी अभियंता यांचं कार्यालय, संवत्सर विभाग, प्रकाश सरिता प्रशासकीय इमारत, बी विंग, तळमजला, welcome पॉईंटजवळ, मोर्शी रोड, Amravati 444603 या पत्त्यावरती जे आहे तुम्हाला पोस्टाने किंवा स्वहस्ते पोहोचेल या बेताने तुम्हाला पाठवायचे आहे. तर यामध्ये प्रपत्र अ त्यांनी खाली दिलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवून देतो, बघू शकता इथे हे प्रपत्र अ आहे. हे तुम्हाला झेरॉक्स काढून याची जे आहे यासोबत आवश्यक ते कागदपत्र जे की मुद्दा क्रमांक 2 मध्ये दिलेले आहे ते जोडून त्यावरती झेरॉक्स प्रतीवरती सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःची साईन करून ते तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. यासाठी ऑफलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 जानेवारी 2025 राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही Apprentice भरती निघालेली आहे. यासाठी ऑनलाईन अप्लायची लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तसेच नोटिफिकेशनसुद्धा खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.